नवरा जर म्हटला ना, काय तुझ्या भाजीला आज काडीची चव नाही, तर त्यांना बघा अशी चटणी करून खाऊ घालायची. परत म्हणलं पाहिजे, भाजी केली नाहीस तरी चालेल, पण ती चटणी तेवढी कर, एवढी ही भारी लागते आणि बनवायला पण बघा एकदम सोपी आहे. तर काय करायचं, लसणाच्या गड्ड्याला 2-4 फटकं मारायचं आणि लसणाच्या कुड्या अशा बघा वाटीभर घ्यायच्या आहेत. लसूण काय सोलायचा नाही. दोन मीडियम साईजचे हे कांदे मी इथं घेतलेत, उभे असे ते चिरून घ्यायचे. आता गॅसवर तवा ठेवायचा, तव्यात एक वाटी शेंगदाणे खरपूस असं बघा भाजून घ्यायचे आहेत. एका ताटलीत ते काढून घ्यायचं. मग किसलेलं सुकं खोबरं आहे ते पण थोडंसं तेल टाकून खरपूस भाजायचं आणि ते पण बघा काढून घ्यायचं आहे. मग लसूण चांगला भाजायचा आणि त्याच ताटलीत तो पण काढायचा. एकवर एक असे सगळं बघा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर सगळा चिरलेला कांदा टाकायचा आणि चांगला लाल होईपर्यंत तो पण भाजून घ्यायचा आहे. आता भाजताना थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा भाजत आला की नाही की त्याच्यात अर्धी वाटी बघा पांढरे तीळ टाकायचे आणि मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे आणि एका ताटलीत हे पण काढून घ्यायचं. आता खलबत्ता घ्यायचा आणि खलबत्त्यात भाजलेले शेंगदाणे, खोबरं, लसूण, कांदा आणि तीळ हे सगळं बघा एकत्र करायचं. 2 चमचे लाल तिखट टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे मस्त बघा ठेचून घ्यायचं आहे. आता म्हणाल खलबत्ता नाही हो आमच्याकडं, मग मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालतंय, पण गरारा मिक्सर काय फिरवायचा नाही, चालू बंद चालू बंद करायचा. किती भारी बघा आपली चटणी तयार झाली. मग भाकरी, चपाती नाही तर भात असू दे, त्याच्यावर ही चटणी घ्यायची, तुपाची त्याच्यावर धार घालायची, असली भारी याची चव लागते की नाही, एकदा नक्की करून बघा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करा.